मुलांचा डब्बा असो किंवा तुमचा नाश्ता, तुम्ही या 5 रेसिपी नक्कीच बनवू शकता. नमस्कार मंडळी, आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या 5 पराठ्यांची रेसिपी बघतोय, जे अगदी पटकन होतात आणि पौष्टिक आहेत.
पाहूयात पहिली रेसिपी. चॉपर बॉक्समध्ये कांदा, हिरवी मिरची, लसूण, एक मॅगी मसाल्याचं पॅकेट, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे. लहान मुलांना डब्यामध्ये देणार असाल तर यामध्ये हिरवी मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. आवडीनुसार हिरवी मिरची टाकून घ्या. आणि आता हे सगळं चॉपर बॉक्समध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे.
सकाळच्या गडबडीत अगदी तुम्ही 5 मिनिटात हा nashta recipe किंवा ही tiffin recipe बनवू शकता. आता एक चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्यावरती बनवलेलं स्टफिंग ठेवून घ्यायचं आहे. वरून थोडंसं सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि चौकोनी आकारामध्ये हा पराठा लाटून घ्यायचा आहे फोल्ड करून. बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे. आणि सुकं पीठ भुरभुरून चौकोन अशा आकारामध्ये हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा आपल्याला मध्यम आचेवरती तेल, तूप, बटर जे आवडतं ते लावून खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी पटकन तुम्ही सहज 5 मिनिटाच्या आत हा नाश्ता बनवू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये देणार असाल तर ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. दहीसोबत सर्व करा, फार छान लागते. बघू शकता स्टफिंग आतपर्यंत पूर्णपणे भरलेली आहे, भरगच्च अशी स्टफिंग आहे, खाण्यात छान लागते. आता पाहूयात रेसिपी नंबर 2. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामधलं थोडंसं पीठ मी शिल्लक ठेवलेलं आहे. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आहेत. तेल टाकल्यामुळे पराठे अगदी सॉफ्ट राहतात उशिरापर्यंत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत कणिक मळून घ्यायचं आहे. आता कणिक मळून घेतल्यानंतर आपल्याला 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून यावरती भिजत ठेवते, म्हणजे पीठ छान भिजतं आणि पटकन भिजतं. त्यानंतर आता इथे मी उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहेत. यामध्येच काही मसाले टाकून घेऊयात, जसे 1 चमचा जिरे, 1 चमचा धना बारीक कुटून टाकायचा, 1 कांदा बारीक चिरलेला, 1 हिरवी मिरची बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा मीठ, 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची. कसुरी मेथी असेल तर नक्कीच टाकून घ्या आणि थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मॅश करायचं नाही, अशा पद्धतीने मॅश करून याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पीठ छान भिजलेलं आहे, मळून घ्यायचं, पूर्णपणे सॉफ्ट बनवून घ्यायचं आणि जसं आपण पुरणपोळीसाठी गोळा बनवतो, पारी बनवतो, त्या पद्धतीने यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरून हा भरगच्च असा गोळा भरून घ्यायचा आहे आणि सुक्या पिठामध्ये घोळून लाटून घ्यायचा आहे. तर इथं आपण आलू पराठा बनवत आहोत.
आलू पराठा बनवताना इथे मी बटाटे जास्त मॅश केलेले नाहीत, कारण की जास्त मॅश केलेले बटाटे खाण्यात तितके छान लागत नाही, जितके ते खाताना क्रंच असते तोंडात तितके छान लागतात. आणि अशा पद्धतीने बनवले की थोडेसे पराठे हे फाटतात, फुगत नाहीत, कारण की आपण बटाट्याची स्टफिंग पूर्णपणे मॅश केलेली नाही. तुम्हाला जर फुगलेले पराठे आवडत असतील तर तुम्ही याचे चौकोन पराठे बनवू शकता किंवा एक पोळी लाटून त्यावरती पूर्णपणे बटाट्याची स्टफिंग भरून घ्यायची आणि दुसरी पोळी वरून चिटकवून घ्यायची. अशा पद्धतीने बनवलं तरीही तुमचा पराठा फाटत नाही. वरून तेल, तूप, बटर छान लावून खमंग आणि खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. इतका चविष्ट लागतो खाताना आणि मस्त लागतो, झटपट बनतो. नक्कीच ट्राय करून पहा. आपण याच पद्धतीने सगळे इथं आलू पराठे बनवून घेऊयात. बघू शकता मस्त असे हे छान भाजलेले आहेत. मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे, मोठ्या आचेवरती भाजू नका. आणि आतपर्यंत बटाट्याची स्टफिंग तुम्ही ते बघू शकता मस्त असे फुललेले आहेत. हे पराठे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, सॉससोबत, चहासोबत तुम्हाला नाश्त्याला घेऊ शकता, मस्त लागतात. नक्कीच ट्राय करून पहा. आता पाहूयात यापुढची रेसिपी नंबर 3. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी मोठा फ्लॉवरचा गड्डा घेतलेला आहे. कोण कोण गोबी म्हणतं, आम्ही इथं फ्लॉवर म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता फ्लॉवरचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. यामध्ये जर एखादा डाग वगैरे असेल तर ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्याने धुतलं तर फार छान होईल, म्हणजे पटकन यातली घाण निघून जाते. आता हे सगळे तुकडे आपल्याला चॉपर बॉक्समध्ये टाकून घ्यायचे आहेत. सोबतच 6 ते 7 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, एक छोटासा आल्याचा तुकडा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि चॉपर बॉक्समध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा चॉपर बॉक्स मागवायचा असेल, हे मिक्सर मागवायचं असेल तर टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून मागवू शकता. त्यानंतर इथं मी कास्ट आयरनचा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि चॉप केलेले फ्लावर टाकून घ्यायचे आहेत. 2 मॅगी मसाल्याचे पॅकेट टाकून घ्यायचे आहेत. 1 चमचा मीठ, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची. थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची. त्याचसोबत अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटात स्टफिंग बनून तयार होते. गॅस बंद करायचा आणि आता यामध्ये भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर ही तयार आहे आपली स्टफिंग. आता इथे मी 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याचं कणिक मळून घ्यायचं. तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही पूर्णपणे गव्हाचा वापर करू शकता, गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. 15 मिनिटे छान असं भिजत ठेवलेलं होतं कणिक. 15 मिनिटांनंतर याचे गोळे बनवून घ्यायचे आणि सुक्या पिठामध्ये घोळून छोट्या आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. आता छोट्या आकारामध्ये लाटून घेतल्यानंतर यामध्ये जी बनवलेली स्टफिंग होती ती भरगच्च अशी भरून घ्यायची आणि हा गोळा पॅक बंद करून घ्यायचा आहे. सेम आपण पुरणपोळीला बनवतो त्याच पद्धतीने पॅक करून घ्यायचं, सुक्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हा देखील पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटून घेतलेला पराठा आता मध्यम आचेवरती परतवून घेऊयात, भाजून घेऊयात.
तर मध्यम आचेवरती सगळे पराठे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूनी खमंग असं भाजून घेऊयात. तुम्ही नाश्त्याला जर बनवत असाल तर थोडासा कडक पराठा बनवला तर छान लागतो आणि टिफिनमध्ये देणार असाल तर जास्त कडक बनवू नका, कारण की दुपारपर्यंत ते वातड होतं, कडक बनतं. याकरिता टिफिनमध्ये द्यायचं असेल तर थोडासा सॉफ्ट असा पराठा भाजून घ्यायचा आणि खायला घेणार असाल लगेच तर थोडासा कडक भाजला तरीही चालतो अशा पद्धतीचा. तर इथं आपले हे फुलगोबीचे म्हणू शकता किंवा फ्लॉवरचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. घरी फ्लॉवरची भाजी खात नसेल तर अशा पद्धतीची पराठे तुम्ही नाश्त्याला बनवून देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये देखील बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, फार छान लागतात. दहीसोबत सर्व करा किंवा हिरव्या चटणीसोबत नक्कीच ट्राय करून पहा. आता पाहूयात रेसिपी नंबर 4. हे पराठे तर अगदी पौष्टिक आहेत, तर बनवूयात. कुकरमध्ये 1 वाटी मुगाची डाळ आणि 2 बटाटे साली काढून बारीक चिरून टाकून घ्यायचे आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता 1 वाटी मुगाची डाळ असेल तर जवळजवळ 1.5 ते 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये डाळ व्यवस्थित शिजते. जर का डाळ शिजली नसेल तर तुम्ही एखाद शिट्टी अजून देऊ शकता, पण अशा पद्धतीची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता शिजलेली डाळ आणि बटाटे एका परातीमध्ये काढून घेऊयात. त्याचसोबत इथे मी 1 वाटी बारीक चिरलेली मेथीची भाजी टाकून घेत आहे. तुम्ही मेथीच्या भाजीऐवजी पालकची भाजी, शेपूची भाजी देखील वापरू शकता. त्यानंतर एक मसाला बनवून घेऊयात. उखळीमध्ये 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धणा जाडसर असं कुटून घ्यायचं आणि त्यामध्येच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून छान असं ठेचून घ्यायचं आहे. आता हा बनवलेला मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे परातीमध्ये. सोबतच इथे मी 5 चमचे सांबर मसाला वापरत आहे आणि 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट किंवा लाल तिखट टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची. मॅशरच्या मदतीने व्यवस्थित असं सगळं मॅश करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जवळजवळ इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये जितकं बसतं तितकं पीठ टाकून घेतलं तरीही चालेल आणि छान असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी टाकायचं नाही, गरज लागली तरच यामध्ये पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता याचं छान असं कणिक मळून घेऊयात. वेळ असेल तर तुम्ही हे भिजत ठेवू शकता, नसेल तर लगेच देखील बनवायला घेऊ शकता. आता याचा आपण लाटून घेऊया पराठा. तर इथं आपण जशी घडीची चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. छोटी चपाती लाटून घेतल्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचं आणि घडी घालून पुन्हा तेल लावून पुन्हा घडी घालून घ्यायची. अशा पद्धतीने जर पराठे बनवले तर पराठे अगदी टम्म फुगतात आणि संध्याकाळपर्यंत छान असे मऊ राहतात. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देणार असाल तरीही हे मऊसूत राहतात. तर इथं मी पराठा लाटून घेतलेला आहे, भाजून घेऊयात. मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूनी तेल लावून. छान असा पराठा फुगलेला आहे, बघू शकता.
सगळे पराठे आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. एक पराठा सकाळच्या नाश्त्याला जर तुम्ही असा खाल्ला तर दुपारचं जेवण नाही झालं तरी चालेल, अगदी पोटभरीचा पराठा बनून तयार होतो. नक्कीच ट्राय करून पहा, मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. आता पाहूयात लास्टची रेसिपी नंबर 5. तर ही सगळ्यात सोपी आणि सगळ्यात चविष्ट अशी ही रेसिपी आहे. इथं मी 3 उकडलेली बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे मॅश करून घेतल्यानंतर एक मसाला बनवून घेऊया त्यामध्ये टाकण्यासाठी. तर पॅनमध्ये मी 1 चमचा धना, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा ओवा आणि एक ही लाल मिरची टाकून घेतलेली आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे. खमंग सुवास सुटल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि हा थंड करून मसाला उखळीमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. या मसाल्यामुळे पराठ्यांना एकदम भन्नाट अशी चव येते. आता हा मसाला बनवून तयार झालेला आहे. बटाट्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत आता आणखीन मसाले यामध्ये टाकून घेऊयात. 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा हळद टाकून घेऊयात. सोबतच एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, जास्त तिखट नसेल ती, 1 चमचा खिसलेले आले टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. अर्धा लिंबू इथं मी पिळून घेत आहे. लिंबाऐवजी तुम्ही दहीचा वापर देखील इथं करू शकता किंवा आमचूर पावडर देखील टाकून घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊयात आणि सगळं आता छान असं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत. बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. तर इथे एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. जास्तीचं पीठ टाकायचं नाही आणि छान असं तर यामध्ये मिक्स करत मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर इथं आपल्याला करायचा नाही. जर लागलीच तर थोडंसं तुम्ही पाण्याचा शिंतोडा टाकून घेऊ शकता. पीठ मळून घेतल्यानंतर लगेच याचे पराठे बनवायला घ्यायचे आहेत. भिजत ठेवायची गरज नाही. जसं आपण आधीचा घडीचा पराठा बनवून घेतलेला होता त्याच पद्धतीने हा देखील घडी घालून पराठा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे छान टुमटुमीत फुगतो आणि दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत मऊसूत राहतो. तर छान अशी मी घडी घालून घेतलेली आहे, तेल लावून सुकं पीठ लावून, आणि छान असं आता आपण लाटून घेऊयात. आणि मध्यम आचेवरती हा देखील पराठा तेल, तूप, बटर जे आवडत असेल ते लावून भाजून घ्यायचा आहे. तर थंडीच्या दिवसात अशा पद्धतीची पौष्टिक nashta recipe किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही या 5 रेसिपीज नक्कीच बनवू शकता. अगदी पौष्टिक आहेत आणि पटकन होणाऱ्या आहेत. सकाळच्या गडबडीत तुम्ही पटकन या रेसिपीज बनवू शकता. थोडीशा तयारी आधीच्या रात्री करून ठेवल्या तर रेसिपी बनवण्यासाठी तुम्हाला काही अवघड जाणार नाही. मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. मुले भाजी पोळी खात नसतात, अशा वेळेस तुम्ही या रेसिपी नक्कीच देऊ शकता. तर तुम्हाला यामधली सगळ्यात सोपी रेसिपी कोणती वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि सगळ्यात जास्त रेसिपी कोणती आवडली ते देखील सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील मला कळवा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचलेला आहे ते.
आणि तुम्हाला यामधले जे प्रोडक्ट दिसत आहेत, जसे की तवा किंवा चॉपर किंवा कास्ट आयरनचा पॅन, हे सगळे प्रोडक्ट खरेदी करायचे असतील तर तुम्ही टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून तिथून खरेदी करून घेऊ शकता. लिंक तिथे मी तुम्हाला देईन, टॅग प्रोडक्टवरती टॅप करून तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. तर आपला पराठा हा बनून तयार झालेला आहे. चवीला अगदी भन्नाट आहे. आणि मी अशाच भरपूर साऱ्या 7 दिवसाच्या नाश्त्याच्या रेसिपी, 7 दिवसाच्या मुलांच्या tiffin recipes आधी अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील नक्कीच पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.